नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 August 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पिकअपची आहे तेवढीच आवक आहे, फक्त आवक वाढली ती ट्रॅक्टरची. ग्राउंडवरती जवळपास 3 ते 3.5 लाईन ट्रॅक्टरच्या झाल्या. कालचे जे बाजारभाव मित्रांनो, कालच्या बाजारभावाची थोडे बरे होते, त्यामुळं आजची आवक थोडीशी आज जवळपास 50 ते 100 नागांनी वाढली. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, कांदा विकायचा की ठेवायचा हा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांना आहे, परंतु मित्रांनो जास्तीत जास्त गर्दी न करता पण थोडा थोडा कांदा विकायला सुरुवात करा तुम्ही, कारण मार्केटचा काही भरोसा नाही, आज आहे उद्या नाही, कोणी मार्केटचा काही अंदाज सांगू शकत नाही मित्रांनो. का 3000च होईल किंवा 4000च होईल किंवा 2000च राहील असं काही नाही, पण आपल्याला थोडीफार अपेक्षा होती तेवढे थोडेफार अपेक्षामध्ये आता 1500-1600 रुपयेपर्यंत विकत चाला मित्रांनो. जास्तीची काय अपेक्षा धरू नका, थोडे थोडे का होईना पण कांदे विकायला सुरुवात करा, कारण बऱ्याच ठिकाणी पाहिले माझे स्वतःचे पण कांदे बऱ्या प्रमाणात खराब व्हायला लागले कांदे, त्याच्यामुळे जास्त दिवस ठेवून पण 3000 आणि 4000 जरी भाव भेटला तरी आपले 50% कांदे खराब झाल्यानंतर त्याचं काहीच परवडणार नाही. त्यामुळं कांदा विकायला थोडी थोडी सुरुवात करा मित्रांनो. बाजारभावाची काय परिस्थिती ती तुम्हाला अपडेट दररोजच्या आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे, त्यामुळं बाजारभावाची काही चिंता करू नका. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पण चॅनल आहे, तिकडे पण फॉलो करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजार तुम्हाला बघायला मिळाले. Super quality, highest quality, medium quality, गोल्टाच्या आजच्या बाजारभावात काय बदल आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. उद्या 15 August असल्या कारणाने उद्या मार्केटला सुट्टी, कांदा लिलाव फक्त बंद राहणार आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. चला जाणून घेऊ आजचे क्वालिटीनुसार बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आजचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, ट्रॅक्टरमधला कांदा आहे. किती गेले माऊली? 1551 रुपये, 1550 रुपये, 1551. काय हो गेले काका? 1500 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी कलर बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज कांदा आहे. कुठले काका? चिंचके. ठीक आहे. हा ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. साईज बघू शकता, थोडा क्वालिटी मिक्स आहे कांद्यामध्ये. ॲव्हरेज सरासरी कांदा आहे. किती गेले दादा?
1430.
1430. कुठला कांदा आहे?
उत्तर पारगाव.
ठीक, पारेगावचा कांदा आहे, 1430 रुपये. दुधखेड 1500, 1500 रुपये पूर्ण आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1500 रुपये पूर्ण ॲव्हरेजमध्ये सरासरी कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
पिंपळगाव.
हा पण मित्रांनो क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, साईज बघू शकता, जवळपास 50-55 प्लस साईज आहे सगळे. किती गेले माऊली आज?
1590, 1600ला 10 रुपये कमी गेला. पिंपळगावचाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1590 रुपये. ठीक आहे. कसं काय आजची परिस्थिती? बरं मित्रांनो, याचा पण कलरमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे, साईज बघू शकता, जवळपास 50 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी कलर चांगला आहे कांद्याला. किती गेले हो काका? काय भाव गेला? 1592 रुपये गेला. ठीक आहे, हा 1592 रुपये. किती गेले काका? किती?
1551.
1551, 1550 रुपये. पावडर आहे थोडी कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 15.5. कुठला कांदा आहे? गोल्टा क्वालिटी कलर आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. किती गेले दादा गोल्टा?
1490.
1490 रुपये. कांद्याबरोबर गेला मित्रांनो 1490, 1500ला 10 रुपये कमी. कुठले दादा? ठीक. आवली काय भाव गेले हो?
1357.
1357 रुपये ॲव्हरेज माल आहे. लोखंडेवाडी. ठीक. 84, 1584 रुपये, 1584 बेड. किती गेला काका? 1700. ठीक आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, कलर बघू शकता कांद्याचं. कुठले कांदे? ठीक आहे. 1700 पूर्ण आहे का? ठीक आहे, 1700 रुपये, 1700. काय गेली गोल्टी?
1300.
1300 रुपये. ठीक आहे, 1301 रुपये गोल्टी आहे, 1301, 1000 ते. बोपेगाव का? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर बघू शकता, साईज बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय भाव गेले माऊली आज?
1770.
1770. कुठला कांदा आहे? जोकुळचा कांदा आहे मित्रांनो, 1770 रुपये गेला. क्वालिटी कलरमध्ये सुपर क्वालिटी, 55-60 प्लस. बियाणं कोणतं काके? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, 1770 रुपये. काय भाव गेला हो दादा? 1525 रुपये, 1525, 15.25. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1525. रिजेक्शनमध्ये मित्रांनो हे क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे, हलका माल आहे. किती गेला? 1126 आहे ना? 11.25, 11.25. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी, सरासरी कांदा आहे. किती गेला भाऊ?
1599 माऊली.
1599, 1600 रुपये जवळपास. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? सारोळ्याचे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गोळा माल आहे, साईज कलर बघू शकता कांद्याचे. किती गेला दादा?
1666.
1666 रुपये, 1666. गोळा माल आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले? बोपेगाव. दादा किती गेला? 1490, 1500ला 10 रुपये कमी, 1490 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये कांदा. गाव मातेरेवाडी. मीडियम साईज, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे.
12-13 अशी अंदाज, थोडीफार कमी.
किती गेला? 1530. कुठले दादा? बर. किती गेले काका?
1570.
1570, 1570 रुपये. गाव जोपूळ. ठीक.
1491 रुपये, 1500ला 9 रुपये कमी, 1491. हा पण मित्रांनो मोठ्या साईजमध्ये सगळा 55 प्लस साईज आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चिंचकेट किती गेला?
1599.
1599, 1600 जवळपास. Quality super quality. हा पण मित्रांनो मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी, कलर क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला माऊली?
इकडे एक नंबर लाईन आहे तिकडे.
1551, 15.5. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, जवळपास 55 प्लस साईज आहे सगळे कांदामध्ये. किती गेले माऊली?
1700.
किती दादा? 17 किती? 13 17. ठीक आहे, 1713 रुपये, 1713. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो चॉकलेटी कलरमध्ये कांदा आहे. कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1551, 15.5 रुपये. गाव कुठला आहे दादा कांदा? ठीक.
घेऊन घेऊ दे मला.
मीडियम क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. ठीक आहे, 1756. ठीक आहे. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? देवपूरचा कांदा. बियाणं कोणतं आहे? रेड 5. 18 किती?
92 92.
1892 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये 1892. क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचं, सुपर क्वालिटीमध्ये. आत्तापर्यंत हायेस्ट 1892 रुपये. कुठले आहे कांदे? कुठले?
तुमसाडी.
मुंगसडी तालुका?
साडी.
तालुका कळवण तालुका. ठीक आहे, 1892 रुपये आतापर्यंत हायेस्ट. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी मालाच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्या. केळझर किती गेला? 1780 रुपये. केळझरचा कांदा आहे मित्रांनो, 1780 रुपये. गावठी माल, कोकणी माल. मित्रांनो पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आज पण कांदा बाजारभाव थोडी तफावत आहे, जाणून घ्या आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती गेला माऊली?
1700.
1700. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
वावी.
वावीचा कांदा आहे, 1700 रुपये गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. ठीक. 17 किती? पूर्ण 17चे. ठीक. माऊल्या 1621. कुठला कांदा आहे? पिंपळाचा कांदा आहे, 1621 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1621 रुपये. 1640 रुपये. कुठला कांदा आहे?
पालखेड मिरची.
ओके. किती गेला दादा? 500 किती? पूर्ण 500 रुपये. खाद 1626 रुपये, 1626. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? कुठला?
वडनेर भैरव.
वडनेर. ठीक आहे, 1626 रुपये. माऊली
1590.
1590, 1600ला 10 रुपये कमी. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. ठीक आहे. कुठले दादा?
1590.
धोडांब्याचे. किती गेला दादा? कुठला कांदा आहे?
गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 17 किती? 1714 रुपये. ठीक आहे, 1714. कुठले दादा? बर, 1425 रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1425 रुपये, 14.25. कुठले काका? किती गेले हो काका? ठीक आहे, 1630 ते 31 रुपये गेले. बघू पावते, पण क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्या. ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे कांद्याला. 1631. किती गेला दादा गोल्टा? काय भाव गेला?
1400.
1400 रुपये. ठीक आहे, गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता. कुठले?
केलदरी.
ॲव्हरेज माल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1414 रुपये. कुठले दादा? पेठ. ठीक आहे, 1414 रुपये. मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे. किती गेला माऊली? 1625, 16.25 रुपये, 1625. कुठले दादा? 1671 रुपये, 1671. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे कांदा. कुठले दादा?
शिंदवड.
16 किती?
1671.
गोळा माल आहे मित्रांनो, पूर्ण गोळा, 65-70 प्लस साईज. किती गेले दादा? काय गेलो? 1799, 1800 रुपये गोळा माल. कुठले शेतकरी कुठले?
सांगा मी.
बर ठीक. काय गेली गोल्टी? 1390, 1400ला 10 रुपये कमी गोल्टी.
700 रुपयाचा माल होता.
किती गेला डोकळ साईज?
1595 माऊली.
1595, 1600ला 5 रुपये कमी, 1595 रुपये. कुठले दादा? काय मातेरेवाड्याचे कांदे. ठीक. मित्रांनो गरवा कलर मध्ये मीडियम साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास 45-50 प्लस साईज आहे याची पण. किती गेला माऊली? 1685. ठीक आहे, 1685, 1685 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले काका? बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज कलर आहे, ॲव्हरेज माल आहे. किती गेला माऊली?
1500.
1500 रुपये. कुठला कांदा आहे?
खडक माळेगाव.
खडक माळेगावचा कांदा आहे, 1500 रुपये, ॲव्हरेज कलर. 1581 रुपये, 1581 रुपये. कुठले कुठले कांदे? बसकेश्वरचे कांदे आहे. ठीक आहे, 1581 रुपये. कोणतं बियाणं होतं दादा?
हे रेड फोर्ट.
रेड फोरचं बियाणं. 1655 रुपये, 1655. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1655. कुठले बाबा? देवरगाव. ठीक. किती गेला दादा गोल्टा? 1415 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, 1415. सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा, कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेले?
1570, 1570 रुपये, जवळपास 5.75 रुपये गेला गोल्टा. क्वालिटी बघू शकता, 1570. कुठले दादा? ठीक. बियाणं कोणतं होतं बाबा हे?
आंबर.
आंबरचं बियाणं आहे. ठीक. हा पण कलरफुल आहे मित्रांनो, क्वालिटी मीडियम साईज मध्ये. कांद्याची साईज कलर बघू शकता, 40-45 साईज. किती गेले?
1570.
कुठला आहे कांदा?
कोळगाव.
बरं, कोळगावचा कांदा आहे, 1570 रुपये. बियाणं कोणते दादा हे?
आंबरचं.
किती गेले हो माऊली?
1621 रुपये.
1621. कुठला आहे कांदा?
चांदोरी.
चांदोरीचा कांदा आहे, 1621 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे माऊली? किती गेले दादा? 1652 रुपये, 1650 रुपये. कलरमध्ये कांदा आहे, साईज आहे याची 50 प्लस साईज आहे. कुठले आहे दादा कांदे? तांबसवाडी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे मित्रांनो. 16, 17, 18, 19. कालचे जवळपास 2100 रुपये टॉप निघाला होता. आज पण जवळपास 2000 ते 2100पर्यंत टॉप निघाल. थोडं थोडं बाजारभावात बदल आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.